एक व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये एका खोलीत कपाटाच्या बाजूला एक लहान मुलगी खाली बसली आहे. रात्री 3 वाजता अचानक हसण्याचा आवाज आल्यानं वडिलांनी दरवाजा उघडला. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये एक लहान मुलगी खोलीतील कपाटाच्या शेजारी जमिनीवर एकटी बसलेली दिसते. सुरुवातीला त्या व्यक्तीला वाटले की सगळं ठीक आहे, पण नंतर अचानक कपाटातून दोन भीतीदायक हात बाहेर आले आणि मुलीच्या केसांशी खेळू लागले. हे पाहून तो व्यक्ती खूप घाबरतो आणि आपल्या मुलीकडे धावतो, पण तोपर्यंत हात गायब झाले होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी हात बाहेर येत होते तिथं फक्त एक बाहुली पडली होती. या व्हिडिओमध्ये सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये व्यक्ती आपल्या मुलीला हाक मारतो आणि पकडून हलवतो, पण मुलगी कोणतीही प्रतिक्रिया न देता शांतपणे बसते, जणू काही तिला माहीतच नव्हते. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर @scarycounter नावाच्या पेजवरून शेअर करण्यात आलाय. याला आतापर्यंत हजारो लोकांनी लाईक केलंय. कमेंट सेक्शनमध्ये बहुतेक नेटिझन्स आश्चर्य व्यक्त करत त्यांच्या प्रतिक्रिया देत आहेत. हा व्हिडिओ कधी आणि कुठं रेकॉर्ड केलाय याबद्दल काहीच माहिती नाही. नेटकर यांनी बाजूला पडलेल्या बाहुलीवरती संशय व्यक्त केलाय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी हात बाहेर येत होते तिथं फक्त एक बाहुली पडली होती. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. व्हिडिओमध्ये व्यक्ती आपल्या मुलीला हाक मारतो आणि पकडून हलवतो, पण मुलगी कोणतीही प्रतिक्रिया न देता शांतपणे बसते, जणू तिला काहीच माहिती नाही.